Chatrapati Sambhajinagar शहरातलं राजकारण हे अनेक अर्थानं चर्चेत असतं. संपूर्ण देशात निवडणुकीचे वारे सध्या वाहताना दिसून येत आहेत. राज्यातही काही वेगळं वातावरण नाही. प्रत्येक राजकीय पक्षांनी आपापल्या पक्षांसाठी कंबर कसली असून आता अनेक उमेदवार निवडणुकीसाठी इच्छुक असल्याचं दिसून येत आहे. संभाजीनगरच्या या वर्षीच्या राजकारणाकडे बघितलं तर पूर्वी शिवसेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या या जिल्ह्यात कुठेतरी शिवसेनेचं स्थान ढासळताना दिसून येत आहे. कारण अगदी स्पष्ट आहे, महाराष्ट्रात झालेली पक्षांची फाळणी. याच फाळणीतून पक्षांची विभागणी झाली आणि कुठेतरी भाजपला छत्रपती संभाजीनगरमध्ये आपलं प्रस्थ निर्माण करण्याची एक संधी मिळाली. भाजपची इथली संघटना बांधणी बघता, इथल्या लोकसभेसाठी जय्यत तयारी बघता यावर्षी छत्रपती संभाजीनगरमधून भाजपचा उमेदवार असणार असंच चित्र दिसतंय. भाजपचे अध्यक्ष आणि केंद्रीय गृहमंत्री Amit shah यांची मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावरील सभा तर या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करणारीच ठरते. परंतु या सभेचा एक वेगळा अँगल आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू असणारं एका उमेदवाराचं पॉलिटिकल कॅम्पेन काही दुसरंच चित्र उभं करतं. ते चित्र कसं आहे, काय आहे हे पॉलिटिकल कॅम्पेन आणि खरंच Amit shah यांचा दौरा आणि हे सध्या चर्चेत असणारं पॉलिटिकल कॅम्पेन यांचा एकमेकांशी संबंध आहे की जोडला जातोय, या मुद्द्यावरती आपण सविस्तर भाष्य करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. लोकसभा तोंडावर असताना छत्रपती संभाजीनगर शहरात एका रात्रीतून we support JR असे फलक दिसून आले. उत्सुकतेपोटी अल्पावधीतच शहरात याबद्दल चर्चा होऊ लागल्या. सोशल मीडियाच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगरमधील समस्यांवरती भाष्य करत जर बदल हवा तर चेहरा नवा, we support JR या मोहिमेत सहभागी व्हा असे आवाहन जनतेला करण्यात येत आहे. तर सध्या आपल्या याच कॅम्पेनने चर्चेत असणारे JR म्हणजे डॉक्टर jivanrajputh. वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रात हे नाव बऱ्यापैकी परिचयाचं असलं तरी सामान्यांसाठी तसेच राजकारणाच्या मैदानात हे नाव नवखं आहे. पुढे जाण्याआधी आपण डॉक्टर jivanrajputh या नावाची ओळख करून घेऊयात. तर डॉक्टर jivanrajputh हे मध्य भारतातील प्रसिद्ध न्यूरोसर्जन म्हणजे सोप्या भाषेत मेंदूतज्ञ म्हणून प्रसिद्ध आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्याच्या बेंडवाडी या गावचे ते रहिवासी असले तरी सध्या छत्रपती संभाजीनगर येथे वास्तव्यास आहेत. वैद्यकीय क्षेत्राबरोबरच कायदा आणि व्यावसायिक क्षेत्राचे शिक्षण देखील त्यांनी पूर्ण केले आहे. हेच डॉक्टर jivanrajputh सध्या लोकसभेची तयारी करताना दिसून येत आहेत. पण ते कुठल्या पक्षाकडून लढणार की अपक्ष उभे राहणार हे अद्याप देखील स्पष्ट झालेलं नाही. किंबहुना डॉक्टर jivanrajputh यांनी सुरू केलेल्या कॅम्पेनचा कालावधी आणि Amit shah यांचा संभाजीनगर दौऱ्याचा कालावधी यात काहीतरी साम्य आढळते. त्यामुळेच की काय अनेक प्रसारमाध्यमांनी Amit shah यांचा दौरा आणि डॉक्टर jivanrajputh यांची उमेदवारीची शिफारस याचा संबंध जोडला. या कारणास्तव अतुल सावे, भागवत कराड यांच्या उमेदवारीची चर्चा असताना भाजप आता वेगळाच धक्का संभाजीनगरकरांना देणार अशी जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. विशेष म्हणजे विश्व हिंदू परिषदेने डॉक्टर jivanrajputh यांच्या नावाची शिफारस केली अशा बातम्या देखील मध्यंतरी प्रसिद्ध झाल्या. कारण डॉक्टर jivanrajputh हे विश्व हिंदू परिषदेत सक्रिय असून 2016 पासून विश्व हिंदू परिषदेचे शहराध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत.
त्यातच या बातमीवर जनतेने सखोल विचार करावा यासाठी विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे देखील कारणीभूत ठरल्या. नीलम गोऱ्हे यांनी माध्यमांशी बोलताना छत्रपती संभाजीनगरमध्ये अनपेक्षित असा चेहरा दिला जाण्याची शक्यता वर्तवली. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये we support JR असे शहरभर बॅनर झळकलेले दिसून आले. त्यामुळे हे JR नेमके कोण असा सवाल उपस्थित करण्यात येऊ लागला. डॉक्टर जीवन राजपूत आणि भाजपचे संबंध अधोरेखित करायचे झाले तर छत्रपती संभाजीनगर येथे 14 मे 2023 रोजी वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह महासंमेलन या नावाने एक संमेलन आयोजित करण्यात आले होते. महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठे संमेलन डॉक्टर जीवन राजपूत यांनी आयोजित केले होते. त्यावेळेस देशाचे संरक्षण मंत्री श्री राजनाथ सिंह, राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री श्री devendrafadnvis आणि संपूर्ण मंत्रिमंडळ या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावरूनच भाजप आणि त्यांचे संबंध लक्षात येतात आणि हेच संबंध लक्षात घेऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि विश्व हिंदू परिषद यांनी आपल्या नावाची शिफारस भाजपच्या राष्ट्रीय कारिणीकडे केली असं ते सांगत आहेत. तसेच Amit shah यांच्या सभेच्या पार्श्वभूमीवर शहरभर त्यांनी त्यांच्या स्वागताचे बॅनर, पोस्टर असे लावले आहेत. मात्र डॉक्टर जीवन राजपूत हे विश्व हिंदू परिषदेचे सदस्य असले तरी त्यांच्या उमेदवारीची शिफारस संघाने भाजपकडे केलेली नाही. संघात अशा प्रकारची शिफारस करण्याची कुठलीही पद्धत नसल्याचे येथील एका स्थानिक नेतृत्वाने खासगी वृत्तपत्राशी बोलताना सांगितले. त्यामुळे ऐन Amit shah यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर we support JR हा भाजपचाच वातावरण निर्मितीचा प्लॅन आहे की खरंच छत्रपती संभाजीनगरमध्ये यावर्षी महायुती सरकारकडून अनपेक्षित असा उमेदवार दिला जाणार आहे हे लवकरच स्पष्ट होईल. असंही असू शकतं की डॉक्टर जीवन राजपूत हे या दौऱ्याचा केंद्रबिंदू होऊन भाजपच्या सभेतून आपली पोळी भाजून घेत असावेत. शेवटी राजकारणात तुम्ही कशी रणनीती आखता यावर तुमच्या विजयाची आणि पराजयाची कमान ठरलेली असते. We support JR हे सगळ्यांचे लक्ष वेधणारे कॅम्पेन Amit shah यांच्याच गुलदस्त्यातले आहे का? आणि असे असेल तर छत्रपती संभाजीनगरमधील प्रस्थापित राजकारण्यांचे काय, असे प्रश्न उपस्थित होतातच. येत्या काळात राजकारणातील या सगळ्या रहस्यांवरून पडदा हटणारच आहे. आपली याकडे नजर असणारच आहे. तत्पूर्वी तुम्हाला छत्रपती संभाजीनगरमध्ये नव्या चेहऱ्याची, नव्या नेतृत्वाची गरज भासते का, यावर चर्चा झालीच पाहिजे. आम्ही वाट बघतोय तुमच्या मताची. नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी पाहत राहा Linelight Creative Studio.